आता ऑनलाईन सगळं छान मिळतं याची अपेक्षा अजिबात करायची नाही. काही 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 काहीमध्ये लॉस होऊ शकतो, काही काही वस्तूमध्ये फायदा पण होऊ शकतो. तर हाय मैत्रिणीनो, मी आहे Nita Ghongade. तर आजच्या ब्लॉगमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करत आहे. तर लेकर गेली शाळेत आणि बघू शकता किती पसारा पडला आहे. तर मी गाजराचा हलवा केला, कारण स्वयंपाक वगैरे झाला, मुलांना उशीर होत होता, त्याच्यामुळे मी म्हणले की त्यांना शाळेमधून आल्यावर रेडी ठेवणार आहे. तर याच्यानंतर मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे जी वॉशिंग मशीन घरच्या घरीच आपण क्लीन कशी ठेवायची आणि त्याचं क्लीन ठेवल्यावर त्याचं आयुष्य अजून वाढू शकतं, जी सर्व्हिसिंग मॅनला अजिबात बोलवायची गरज नाही. तर याच्यानंतर आपण मी तुमच्यासोबत सगळी गोष्ट शेअर करणार आहे आज ही. तर इथे मी काय करणार आहे, अगोदर सगळं वरून साफ करून घेणार आहे आणि जे इथं जे हे दिसतंय ना, हे पाईप वगैरे हे अगोदर क्लीन करायचं. ज्यानंतर काय होतं माहिती आहे का, कपडे वगैरे धुतले याच्यात केस वगैरे घाण पाणी जास्त ते सगळं निघ निघतं, त्याच्यामधून साफ करायचं, जेणेकरून कपड्याचं घाण वास येऊ शकत नाही. आणि हे जे आहे एकीकडं डिटर्जंट टाकतात आणि दुसरीकडे लिक्विड टाकतात, हे बघू शकते की घाण झालेलं आहे. तर हे आपण घरच्या घरीच आता मी ही याला घासणीने किंवा जे वापरात ब्रश नाही त्या ब्रशने आता मी सगळं घासून घेणार आहे. आणि याच्यानंतर हे बघू शकता, काढताना थोडं हळू काढायचं कारण मोडू शकतं घाई केल्यानंतर. तर याच्यानंतर आता मी हे सगळं घासणीने एखाद्या छान घासणीने सगळं वरचं घासून घेणार आहे. आणि याच्यानंतर जे आपण जे बॉक्स काढला होता ना डिटर्जंट लिक्विड टाकतो, तर ते पण आता म मध्ये थोडंसं घाण झालेलं असतं, तर ते पण असे जिथे जात जागा जात जात नाही ना, तर ते पण तिथं असं ब्रशनं घासून घासून छान काढायचं. कारण आपण मशीन काय दोन तीन दिवसाला आपली काही म्हणजे आपण साफ करत नाही, दोन तीन तीन महिन्याला किंवा एखाद्या महिन्याला तरी आपण वॉशिंग मशीन साफ केलीच पाहिजे. कारण काय होतं, त्याचं आयुष्य वाढतं आणि सारखं सारखं सर्व्हिसिंग मॅनला बोलवायची अजिबात गरज नाही. तर हे सगळं जे आहे तर हे एक दोन वॉश ना आता जाणार नाही, जे हे इथं झालेलं आहे ते सगळं काय म्हणतात त्याच्यात. तर हे बघू शकता किती छान असं मस्त घासलेलं आहे मी सगळे पाईप वगैरे सगळं त्याच्यातले पान पाणी सगळं घाण काढून घेतलेलं आहे खाली प्लेटमध्ये. आणि हे थोडं उंचावर आहे त्याच्यामुळे मी प्लेट घेतलेली आहे खाली आणि स्ट्रे पण आहे. तर याच्यानंतर जे आपण जे डिटर्जंट लिक्विडचं आहे ते पण इथे मी छान घासणीने घासून घेते. याच्यानंतर हे ब्रश घासणीनं ज्यानं होईल त्यांना क्लीन करून घ्यायचं. आणि याच्यानंतर सगळं साफ वगैरे झालेलं आहे, मी क्लीन घासलेलं आहे, घासून धुवून घेतलं. तर याच्यानंतर आता मी व्यवस्थित इथं बसून घेणार आहे. आणि याच्यानंतर याच्यामध्ये काय करायचं, जे आपल्याला आता टंकी साफ करायची आहे, तर टंकी साफ करण्यासाठी काय करायचं, तर हे मशीनसोबतच मला पावडर मिळालेलं होतं, पाच ते सहा पॅकेट मिळाले, मशीनसोबतच आले होते.
तर मशीन मला वाटतं दोन हजार वीसमध्ये घेतलेली आहे मशीन, तर दोन हजार चोवीस वर्ष झाले, तर चार वर्ष झालेले आहे. तर माझ्या मशीनला अजिबात अजून काही झालेले नाही, कारण महिन्याला याची साफसफाई मी व्यवस्थित ठेवते. तर याच्यानंतर आता मी टंकीमध्ये पावडर टाकलं आणि याच्यामध्ये जे मिक्स वेल असते त्याच्यावर आता ठेवून दिलेलं आहे. तर या बघू शकता पाणी वगैरे चालू झालं आणि याच्यानंतर हे व्यवस्थित साफ होते टंकी, तोपर्यंत मी माझे घरातले दुसरे कामं आवरून घेते. तर हे बघू शकता एंड झाले आता. तर आता मी याला बंद करते, सॉरी बंद करते. आणि बघू शकता किती अगोदर तुम्ही बघू शकता टंकी किती घाण होती आणि आता बघू शकता किती याचे छिद्र जे आहेत, मध्ये जे छिद्र छिद्र आहेत ना, किती छान आता क्लीन झाली. याच्यानंतर कपडे बी छान राहतात आणि कपड्यांचा वास पण. चला आपली मशीन बिशीन सगळी झालेली आहे, क्लीन साफ कली झालेली आहे, काम वगैरे आवरलेले आहेत. मस्त गाजरचा हलवा बनवला ते खाल्ला. तर आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे जी संक्रांतीची shopping केली आहे मी, तर तर ती तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर पहिली जी साडी आहे तर हा कलर आहे, तर ही साडी आहे ती ऑर्गेन्झा आहे मध्ये आहे. आणि ही साडी घेतली होती मला काकूंनी, जी मी hingoli ला गेले होते तेव्हा काकूंनी अगोदरच घेऊन ठेवली होती माझ्यासाठी आणि त्यांना माहिती आहे मला कलर खूप आवडतो. तर ही हलकी फुलकी आहे, मला काठापदरची साडी तर अजिबात आवडत नाही, त्याच्यामुळे मला सगळ्यांना माहिती आहे मला अशा हलक्या फुलक्या साड्या आवडतात. आणि ही जी आहे ती मला आईने घेतलेली आहे. तर बघू शकता अशा पद्धतीने मी सगळी आता ह्या साड्या सगळ्या मी पिको फॉलला टाकणार आहे. ही पण ऑर्गेन्झामध्येच आहे, तर ही पण ऑर्गेन्झामध्येच आहे. तर ही पण हलकी फुलकी आहे, जास्त काही हेवी नाही, पण त्याच्यापेक्षा ही खूप हलकी आहे, जी मला हलक्या साडी खूप आवडतात आणि मला हा कलर एकदम खूप आवडतो, खूप आवडतो हा कलर. तर याच्यानंतर जी आहे ती जा ही साडी आहे जी मी मैत्रिणीकडे गेले होते, तर मैत्रिणी तुम्हाला मी मला वाटतं मागच्या व्हिडिओमध्ये मी टाकलेलं आहे. तर ही अशी साडी ती मी घडी वगैरे काढली नव्हती, तर मी तुम्हाला आज नेवी ब्लूमध्ये आहे ही. आणि ही पण, तर हे पण मस्त असा कलर आहे नेव्ही ब्ल्यू, हा पण माझा फेवरेट आहे. आणि याच्यानंतर जे आहे आपला ऑनलाईन मिशोवरचा ड्रेस, वाव सो नाईस. तर हा पूर्ण नेटमधून आहे आणि इतका भारी आहे ना, जर तुम्हाला मोबाईलमध्ये असं व्यवस्थित दिसत नसेल पण ओरिजिनल इतकं सुंदर आहे हा ड्रेस. आणि किंमत आणि किंमत पण कमी, तर याच्यामध्ये माझा पैसा वसूल झालेला आहे. तर खूप छान हा ड्रेस आहे. तर आता मी सगळे हे ड्रेस टाकणार आहे, साड्या टाकणार आहे पिको फॉलला आणि ड्रेस टाकणार आहे त्या फिटिंगला. तर एक्सेल असल्यामुळे मला जास्त फिटिंग करायची वगैरे गरज नाही, कारण एकदा जर पाण्यामध्ये धुतलं तर नंतर फिटिंग करायला टाकायचे, कारण ते आटरतात ना, तर त्याच्यामुळं. तर याच्यासोबत पॅन्ट आलेली आहे, पॅन्टला पण खाली अशा नेट आहे, याच्यावर दुपट्टा पण आलेला आहे. याच्यानंतर मी जे तुम्हाला जा सांगणार आहे तर हा आहे lucky bamboo. तर याच्यामध्ये माझं काम फसलेलं आहे, तर याच्यामध्ये पैसा अजिबात वसूल झालेला नाही. तर याच्यामध्ये काय करायचं, ऐकावे जनाचे आणि करावे मनाचे, त्याच्यामध्ये माझा प्लॅन थोडा फसलेला आहे. तर असो कधी लॉस कधी फायदा होतो, तर चालू राहतं. तर याच्यानंतर बघू शकता बाहेर असा आभाळ आलेला आहे, खूप आभाळ आलेला आहे, बारीक बारीक मस्त असा पाऊस चालू झालेला आहे. कोणत्या सीझनमध्ये काही पण चालू झाले आता.
तर चला, आजचा ब्लॉग इथं सेंड करते. आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला ते नक्कीच सांगा. बाय.